मुंबईच्या लोकलमधून दिवसभरात लाखो प्रवासी प्रवास करतात, पण काही प्रवासी मात्र विना तिकीट प्रवास करत आहेत. विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या कमी व्हावी यासाठी रेल्वेने दंडाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासंबंधीचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे दाखल करण्यात आलाय. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी लोकमत मुंबईला यासंदर्भात अधिक माहिती दिली.
याच्यामध्ये मध्य रेल्वेने आत्तापर्यंत हा तिकीट वाढीचा जो प्रस्ताव आहे तो पाठवलेला आहे. याच्यामध्ये याच्या अगोदर दोन हजार चारमध्ये जी तिकीट वाढ आहे ती पन्नास रुपयांपासनं अडीचशे रुपयापर्यंत वाढवण्यात आली होती. दंडाची जी रक्कम आहे याचा मुख्य उद्देश हा असतो की दंडाच्या रकमेच्या व्हॅल्यूमुळे कोणीही विना तिकीट प्रवास करू नये किंवा एक वेळेस जरी तो आला तरी त्याच्यानंतर त्यांनी ती चूक करू नये अशी अपेक्षा असते. दोन हजार चार नंतर आपण विविध प्रकारे प्रवाशांच्या सोयीसाठी सोयीसुविधांमध्ये वाढ केलेली आहे, ज्यामध्ये लोकल सुविधा असू शकते, ज्याच्यामध्ये ए सीच्या सेवा आपण वाढवलेल्या आहेत किंवा इतरही सेवा पंधरा कोचच्या सेवा अशा आपण वाढवलेल्या आहेत. यामुळे आपला लोकलच्या प्रवाशांना हा वारंवार आग्रह असतो की आपण प्रवास हा योग्य ते तिकीट घेऊनच करावा किंवा आपण ज्या क्लासमध्ये प्रवास करू इच्छिता त्याच क्लासचे आपण तिकीट घ्यावे. यात जर आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याणपर्यंतचा जर तिकीट दर पाहिला ए सी लोकल सेवेचा तर साधारणपणे दोन हजार रुपयांपेक्षा अधिक आहे. यामध्ये अडीचशे रुपयाचा जो दंडात्मक कार्यवाहीचा दर आहे तो खूप कमी वाटतो आणि यामुळे प्रवाशांना जो एक डिटरंट इफेक्ट म्हणतो किंवा ज्याच्यामुळे प्रवाशांनी ती वागणूक परत करू नये अशी अशी आपली अपेक्षा असते, ती होताना दिसून येत नाही. ही रक्कम खूप कमी असल्यामुळे प्रवाशांनी वारंवार त्या रकमेचा फायदा करून घेत विना तिकीट प्रवास करणे चालू ठेवले आहे असे आपल्या वारंवार निदर्शनाला येत आहे. यामुळे आपण एकतर सगळ्या जनतेकडं आणि सगळ्या प्रवाशांकडं हा वारंवार आग्रह करतो आहोत की आपण कृपया योग्य ते तिकीट घेऊनच प्रवास करावा.
याआधी वीस वर्षांपूर्वी या दंडात वाढ करण्यात आली होती, पण दिवसेंदिवस लोकलने विनातिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढती आहे. प्रामुख्याने रात्रीच्या आणि गर्दीच्या वेळी एसी लोकलने विनातिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येत वाढ होतीये आणि हेच थांबवण्यासाठी आगामी काळात दंडाच्या रकमेत वाढ होणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.